तुम्ही कधी Elephant Theory बद्दल ऐकलंय का? Elephant Theory म्हणजे काय? हत्तीची थिअरी तुम्हाला माहिती आहे का? जर नसेल माहिती तर आजची रील हे सेव्ह करा, कारण आजच्या रीलमध्ये मी तुम्हाला Elephant Theory म्हणजे काय आणि त्याचा तुमच्या भविष्यामध्ये कसा परिणाम होऊ शकतो त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. लक्षात घ्या मित्रांनो, तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये, बिझनेसमध्ये, पर्सनॅलिटीमध्ये जर वावरायचं असेल आणि तुम्हाला वाढायचं असेल तर तुम्हाला Elephant Theory वापरायची असते. Elephant Theory म्हणजे काय? जसं एका जंगलामध्ये हत्ती असतात, हत्ती जेव्हा चालतात त्यांचा आडोसा घेऊन काही गोष्टी, काही प्राणी हे चालण्याचा प्रयत्न करतात, जेणेकरून त्यांच्यावरती you know अस्वल, माकड किंवा कोल्हे, सिंह हे हल्ला करू शकणार नाही आणि त्यामुळे हत्तीच्या आडोशामध्ये ते जेव्हा चालतात तेव्हा त्यांना संरक्षण मिळतं आणि हत्ती जेवढा लांब जाईल तेवढा लांब ते लोक जाण्याचा प्रयत्न करतात. त्याचप्रमाणे मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये वाढायचं असेल, ग्रोथ करायची असेल तर तुम्हाला तुमच्या इंडस्ट्रीमधला, तुमच्या क्षेत्रामधला हत्ती हा ओळखावा लागतो. जर तुम्हाला तुमच्या क्षेत्रातला हत्ती हा कोण आहे हे कळालं तर त्याच्या शेपटीला पकडा, म्हणजेच काय, त्याच्या हाताला पकडा, त्याचा प्रवास करा त्याच्यासोबत आणि तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये भरपूर काही अशा गोष्टी अचीव अचीव कराल ज्या गोष्टी कदाचित तुम्ही कधी विचार केला नसेल. आजची रील आवडली असेल मित्रांनो, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि नक्की आपल्या या इंस्टाग्राम चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.